एक खेडेगाव असतं. खेडेगावामध्ये एक बाळू नावाचा एक मुलगा. दिवसभर उद्योग काय, तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत इकडे भटक, तिकडे भटक, तिकडे भटक, कोणाशी तरी गप्पा मार. तो किंचित वेडगळ असतो. त्याच्यामुळे गावातले गावकरी पारावरती त्याला बसवून घेतात, कधी नदीवरती बसवून घेतात, त्याला बोलतं करतात आणि खो खो हसत सुटतात. तो आपला मुलगा फिरतोय फिरतोय फिरतोय, रात्र होते. रात्रीच्या 9, 9:30 वगैरे वाजलेले असतात. फिरता फिरता त्याचं विहिरीकडे लक्ष जातं. शेजारी रस्त्याच्या कडेला एक विहीर असते ती. आणि त्या विहिरीत तो डोकावून बघतो आणि त्याला एकदमच आश्चर्य वाटतं. आतमध्ये चक्क चंद्र दिसतो विहिरीत त्याला. आणि तो डोक्याला हात लावून बसतो, अरे बाप रे, आता कसं व्हायचं जगाचं या, चंद्र तर विहिरीत पडला, मग काय आपल्याला करता येईल आता, याला विहिरीतनं बाहेर कसा काढता येईल. तो खूप विचार करतो, खूप विचार करतो, त्याला काही सुचत नाही. मग नंतर त्याला असं आठवतं की बऱ्याच वेळा लोक त्या विहिरीतलं पाणी काढायला येतात, काही लोकांच्या बादल्या पडतात. मग त्या बादल्या काढण्यासाठी दोर आणि गळ वापरतात आणि त्या बादल्या बाहेर काढतात. मग तो म्हणतो, याच पद्धतीने आपल्याला चंद्राला बाहेर काढता येईल का? आणि त्याला एकदम ते छान वाटतं. आणि तो म्हणतो, बाकीचे लोक मला मूर्ख वेडा म्हणतात, पण खरं म्हणजे किती मी हुशार आहे, माझ्या डोक्यात चांगली कल्पना आली. मग तो घरी जातो, तो गळ घेतो, मोठा तो दोर घेतो, त्या दोराच्या कडेला गळ बांधतो आणि विहिरीपाशी येतो. दोराचा एक टोक आपल्या हातात घट्ट धरून ठेवतो आणि तो गळ आतमध्ये पाण्यात टाकतो. तो पाण्यात टाकतो आणि वाट बघत बसतो की आता चंद्र त्या गळाला धरेल आणि आपल्याला त्याला वर काढता येईल. असा तो विचार करत असताना तो गळ एका कपारीला अडकतो. कपारीला अडकल्यानंतर त्याला तो एकदम जड लागायला लागतो आणि मग त्याला अरे वा वा वा, त्याला इतका आनंद होतो की शेवटी आपल्या इच्छेप्रमाणे चंद्राने गळाला पकडलं, आता याला नक्कीच बाहेर काढता येईल मला. आणि मग हळूहळू हळू तो दोर ओढायला लागतो. दोर ओढतो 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 आणि एक वेळ अशी येते की तो दोर तुटतो. दोर तुटल्यानंतर तो गळ खाली कपारीला अडकलेला, दोर तुटलेला आणि एकदम अचानक जोर लावता लावता दोर तुटल्यामुळे तो एकदम पाठीवरती पडतो. पाठीवरती पडतो आणि आकाशात बघतो तर आकाशात त्याला चंद्र दिसतो. वा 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 म्हणतो, काढला एकदाचा त्याला पाण्याच्या बाहेर.
क्या बात है.